लक्ष, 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
सिंहस्थाच्या पार्श्वभूमीवर नाशिक ग्रामीण व त्र्यंबकेश्वर वाहतूक आणि पार्किंग व्यवस्थेचा आढावा. सिंहस्थ 2027च्या पार्श्वभूमीवर नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरणातर्फे नाशिक ग्रामीण व त्र्यंबकेश्वर परिसरातील वाहतूक व्यवस्थापन, पार्किंग नियोजन आणि विविध विभागातील समन्वयाचा आढावा घेण्यासाठी उच्चस्तरीय बैठक गुरुवारी घेण्यात आली. या बैठकीस नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रेय कराळे अध्यक्षस्थानी होते. बैठकीस कुंभमेळा प्राधिकरणाचे आयुक्त शेखर सिंह, नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, महामार्ग वाहतूक शाखेच्या पोलीस अधीक्षक रुपाली अंबुरे, कुंभमेळा प्राधिकरणाचे अतिरिक्त आयुक्त सौरीश सहाय तसेच पेठ विभागीय पोलीस अधिकारी वासुदेव देसले उपस्थित होते. सार्वजनिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी तसेच IIM Nagpur आणि IIT दिल्लीच्या तज्ज्ञ टीमनेही उपस्थित राहून एकात्मिक वाहतूक आणि गतिशीलता आराखड्यावर चर्चा केली. बैठकीत नाशिक ग्रामीण भागातील प्रमुख मार्ग, वाहतूक वळवण्याचे पर्यायी रस्ते, पार्किंग व्यवस्थापन आणि त्र्यंबकेश्वरकडे जाणाऱ्या संपर्क मार्गाची क्षमता वाढवण्याबाबत सविस्तर चर्चा झाली. प्रमुख धार्मिक स्थळांकडे भाविकांची सुरळीत हालचाल सुनिश्चित करण्यासाठी विशेष नियोजनाची आवश्यकता अधोरेखित करण्यात आली. विशेषतः शाही स्नानासारख्या गर्दीच्या दिवसांमध्ये वाहनांची आणि भाविकांची सुरक्षित व शिस्तबद्ध हालचाल कशी राखता येईल यावर भर देण्यात आला. महत्त्वाच्या ठिकाणी वाहतूक नियंत्रण, दिशादर्शक फलक, मार्गाचे पुनर्रचना नियोजन आणि आपत्कालीन परिस्थितीसाठी पर्यायी आराखडा तयार ठेवण्याबाबत अधिकाऱ्यांनी चर्चा केली. संवेदनशील आणि गतीच्या मार्गात वाहन व पादचारी हालचालीचे विभाजन करण्याचीही गरज बैठकीत मांडण्यात आली. कुंभमेळा प्राधिकरणाचे आयुक्त शेखर सिंह म्हणाले, सिंहस्थ 2027साठी शहरी आणि ग्रामीण दोन्ही भागामध्ये काटेकोर वाहतूक नियोजन आवश्यक आहे. सर्व विभागांमध्ये स्पष्ट जबाबदाऱ्या निश्चित करून समन्वयित आणि सुसंगत वाहतूक व्यवस्था उभी करणं हा आमचा उद्देश आहे.
आगाऊ नियोजन आणि विभागातील प्रभावी समन्वयामुळे भाविकांची सुरक्षित आणि सुरळीत हालचाल सुनिश्चित करता येईल. सिंहस्थ 2027च्या पूर्वतयारीचा भाग म्हणून कुंभमेळा प्राधिकरणाकडून पायाभूत सुविधा आणि वाहतूक व्यवस्थेचा नियमित आढावा घेतला जात असून त्याचाच एक भाग म्हणून ही बैठक आयोजित करण्यात आली होती.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.